जीवनामध्ये गुरुचं स्थान खूप मोठं आहे. गुरुशिवाय जीवन नाही, असे श्री स्वामी एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंद गिरी महाराज यांनी सारोळा येथे सुरू असलेल्या भव्य जप अनुष्ठान सोहळ्याप्रसंगी सांगितलंय.
स्वामी परमानंद गिरीजी महाराज आश्रम सारोळा येथे महाशिवरात्री निमित्ताने भव्य जप अनुष्ठान सोहळा आणि शिव महापुराण कथेस प्रारंभ झालाय. मनुष्याने भक्ती मार्गात रममाण होताना वेदांमधले कठीणात कठीण असे ग्रंथ अवश्य वाचावे, परंतु शेवटी सोप्यात सोपे असे नाम घेतल्यास वाचून राहू नये. नामात मोठी शक्ती असून भगवंताच्या सतत नामस्मरणाने अंतःकरण पवित्र होते, असे देखील श्री स्वामी एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरी महाराज प्रवचनात म्हटले. या जप अनुष्ठान सोहळ्याची सांगता सत्तावीस फेब्रुवारी रोजी भव्य महाप्रसादाने होणार आहे. देविदास थोरात, एम सी.
सर्वात प्रथम एम सी एन न्यूजचं सर्वातर्फे हार्दिक अभिनंदन. महाशिवरात्रीच्या निमित्तानं सारोळा, तालुका कन्नड, जिल्हा आपला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जपानुष्ठान सोहळा सुरू झालेला आहे. त्यानिमित्तानं सकाळच्या ब्रह्ममुहूर्तामध्ये सत्संग प्रवचन होतं. विधी म्हणजे जे वेदाचे किंवा पुराणाचे जे काही श्लोक आहे, ज्याची अनुभूती राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांनी अंदरसूल, तालुका येवला, जिल्हा नाशिक या ठिकाणी जे सिद्ध केलेले मंत्र आहे, ज्याची अनुभूती त्यांनी घेतलेली आहे, तर त्या मंत्राचं उच्चारण केलं जातं की ज्याचा परिणाम तनामनावर ते होतो. त्याच्यानंतर संतांची जी वाणी आहे, विशेष करून अभंगवाणी, जिचा कधी भंग होत नाही, अशा अभंगवाणीचं या ठिकाणी उच्चारण केलं जातं. म्हणजे अभंग समजून घेतल्या जातात, समजून सांगितल्या जातात, अभंगावर ते प्रवचन होतं.